सांगितलं, मला अभिमान वाटला की या ठिकाणी 90% विद्यार्थी आदिवासी शिकतात. या गोष्टीचा या कॉलेजला माझं भरभरून अभिनंदन आणि शुभेच्छा देतो. मी स्वतः आदिवासी आहे, मी एका संस्थेचा चेअरमॅन आहे, रयत शिक्षण संस्थेच्या बाडीवर आहे. मी आदरणीय रामशेठ ठाकूर, आदरणीय भगीरथ काका, आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या संस्थेवर काम करतो आणि त्यांच्या संस्थेत काम करत असताना या पालघर जिल्ह्यात तत्कालीन मी सभापती असताना मला सुद्धा आज राजकारणात या 2024 ला 22 वर्ष होतात, याचा सुद्धा मला आनंद होतो. मी 2002 पासून सातत्याने ग्रामपंचायत निवडणूक, पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद, मी फक्त पाटील सर 2014च्या निवडणुकीला अगदी कमी मताने, तुमचं फक्त लक्ष नव्हतं म्हणून पडलेलो होतो. आता मात्र तुमचं लक्ष आहे, जर मला तिकीट भेटलं तर मी निश्चित आमदार होईल, एवढं निश्चित सांगतो. इथे असणारा विद्यार्थी एवढा उत्साही आहे. मगाशी मी एक या कॉलेजचं एक वैशिष्ट्य आहे की जिंगिंग झिंगाट असतं तर आपण टिंग टिंग झिंगाट केलं असतं, आरची असते, परची असते, परंतु इथे असणारे 5-6 गाणे अतिशय सुसंस्कृत झाल्याबद्दल मी खरंच कॉलेजचं मनापासून अभिनंदन करतो. एक याही गोष्टीचा आनंद होतो की तत्कालीन या 5 तालुक्यामध्ये विज्ञानची पहिली शाखा असणारं कॉलेजचं नाव आहे VG Patil college. आमच्या संस्थेमध्ये सुद्धा विज्ञान कॉलेज नव्हतं. मला याही गोष्टीचा आनंद झाला की VG Patil सरांनी सांगितलं, कॉलेज अनेक जण काढतात, अनेक जण शाळा काढतात, मात्र शाळेमध्ये शिकवणारा प्राध्यापक, शाळेमध्ये शिकवणारा शिक्षक, शाळेमध्ये जे शिकवतात ते मात्र क्वालिफाईड नसतात. या कॉलेजनी ते नाव ठेवलेलं आहे, इथला प्रत्येक प्राध्यापक हा क्वालिफाईड आहे, याचा सुद्धा अभिमान वाटतो. म्हणजे इथला असणारा विद्यार्थी 80% 70% आदिवासी विद्यार्थी आहेत. मगाशी एक गाणं माझ्या मनाला भावलं, आदिवासींचं गाणं होतं, आम्ही जंगलचं राज आदिवासी, आम्ही जंगलचं राजा रखवाले. या गाण्यामधून आपण सर्व विद्यार्थ्यांनी एक संदेश, एक बोध घ्यायचा आहे का आज जंगलाचा ऱ्हास होत असताना, जंगलतोड असताना आपण खऱ्या अर्थाने या जंगलचे राजे आणि या जगातला पहिला माणूस, देवाच्या पहिला असणाऱ्या माणसाचं नाव आहे आदिवासी माणूस.
म्हणून या कॉलेजची ख्याती आहे. मला सरांनी हेही सांगितलं, या कॉलेजचा एकही विद्यार्थी आजपर्यंत बेकार नाही, याचा सुद्धा मला सार्थ अभिमान वाटतो. माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रातलं पहिलं कॉलेज असेल, महाराष्ट्रातलं पहिलं कॉलेज असेल का इथला एकही विद्यार्थी बेकार होऊन बाहेर पडत नाही. अशी कॉलेजेस होणं आपल्या भारतासाठी, आपल्या हिंदुस्थानासाठी, प्रत्येक नागरिकासाठी, आपल्या गावासाठी खूप महत्वाचं आहे. आज मी या ठिकाणी एक आदिवासी विद्यार्थी आहे. आदिवासी विद्यार्थी दशेत असताना मी बघितलेलं उघड्या डोळ्यांनी स्वप्न. तुम्ही थोडासा आवाज शांत करा, एकमेकांमध्ये बोलू नका. आज आपल्या हातात जो मोबाईल आलेला आहे त्या मोबाईलचा उपयोग खऱ्या अर्थाने आपण कुठल्या गोष्टीसाठी केला पाहिजे. MPSC, UPSC.